2025च्या येणाऱ्या मकर संक्रांतीसाठी वाण म्हणून काय द्यायचं हा प्रत्येकाला प्रश्न असेल. तर जुन्या वस्तू, अलीकडे जुन्या प्रथा, जुन्या वस्तू देण्यापेक्षा काहीतरी भन्नाट आणि वेगळं जर द्यायची इच्छा असेल आणि आपल्या बजेटमध्ये आणि कमी खर्चामध्ये काही आयडिया हव्या असतील तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी खूप खास होणार आहे. कारण येणाऱ्या 2025च्या मकर संक्रांतीसाठीचे वाण 40पेक्षा जास्त वाण आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेपमध्ये बजेटमध्ये आपण बघणार आहोत. जुन्या काळातल्या प्रथा सोडून द्या आणि नव्या काहीतरी फॅन्सी अशा ट्राय करा. तर त्या 40 बघूयात. एक तर तुम्ही हळदी कुंकवाचा करंडा देऊ शकतात, कारण करंडा हे सौभाग्याचं लेणं आहे आणि ते तुम्ही देऊ शकतात. बऱ्याच डिझाईनमध्ये वगैरे हे करंडे सध्या अवेलेबल आहेत. त्यानंतर येतात तो म्हणजे ब्लाऊज पीस. ब्लाऊज पीस ही अलीकडे स्वस्त आहेत किंवा बांगड्याही देऊ शकता, बांगड्याही अवेलेबल आहेत. त्याचप्रमाणे टिकल्याचे पाकिटही आहेत. वेगवेगळ्या कलरच्या टिकल्या आणि डिझाईनच्या टिकल्यांचे पाकिटं तुम्ही देऊ शकता. त्यानंतर सिंदूरचे डबे, करंडा हा देऊ शकतात, त्याच्यामध्येही बरेचसे प्रकार अवेलेबल आहेत. त्यानंतर हेअर क्लिप्स, हेअर क्लिप्स ही डिझायनर अलीकडे खूप आहे तर त्या देऊ शकता किंवा हेअर बनही आहेत तेही तुम्ही इथे देऊ शकतात. हेअर बोही आहे जे आपल्या बजेटमध्ये आहेत, तेही कोणालाही परवडण्यासारखे आहेत. त्यानंतर डिझायनर नथ सहज मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तेही तुम्ही देऊ शकता. त्यानंतर येतो बटवा, बटवाही आहे. त्यानंतर येते पर्स, पर्स अलीकडे वेगवेगळ्या आहेत. त्यानंतर येतात रुमाल, रुमालही देऊ शकतात. वेगवेगळे रुमालही तुम्ही इथे देऊ शकतात. ज्यूटच्या बॅगाही एक छान ऑप्शन आहे वाण म्हणून देण्यासाठी. त्यानंतर रांगोळीच्या डिझाईन सहज अवेलेबल आहेत, त्याही इथे देऊ शकतात. त्याच पद्धतीने साचेही मिळतात रेडीमेड, तेही देण्यासाठी चांगले आहेत. त्यानंतर येतात हे रांगोळीच्या डब्या, वेगवेगळ्या कलरचे पेन किंवा डब्बी देऊ शकतात. त्यानंतर आहेत इयरिंग्स, इयरिंग्सही स्वस्त आणि मस्त आहेत, त्या देऊ शकतात. त्याचनंतर साडीचे कवर आहेत. त्यानंतर साडीच्या पिनाही मिळतात ज्या आपल्या बजेटमध्ये आहेत किंवा थोडं बजेट असेल तर काचेचे बरणीही तुम्ही देऊ शकता. त्याच पद्धतीने चिनी मातीची बरणीही देऊ शकतात. काचेचे बाऊल आहेत जे थोडंफार बजेट असेल तर तेही तुम्ही इथे देऊ शकता. त्यानंतर वाट्या, स्टीलच्या वाट्याही देऊ शकतात. त्याच पद्धतीने स्टीलच्या प्लेट सहज मिळतात बाजारामध्ये, त्याही देऊ शकता. त्यानंतर स्टीलचा ग्लासही आहे.
स्टीलचे छोटे डबेही उत्तम पर्याय आहे वाण म्हणून देण्यासाठी. त्याच पद्धतीने छोटे डबे जे मिळतात स्टीलचे वेगवेगळे तेही देऊ शकतात. त्याच पद्धतीने स्टीलचे कपही मिळतात, तेही वाण म्हणून देण्यासाठी चांगले आहेत. स्टीलचे छोटे चमचेही बाजारात सहज अवेलेबल आहेत किंवा वेगवेगळे जे किचनमध्ये लागणारे मोठे चमचे आहेत तेही देऊ शकतात. स्टीलचे बाऊलही अवेलेबल असतात, तर ते बाऊल किंवा किसणी सहज मिळते, तर स्टीलची किसणीही देऊ शकता. त्या पद्धतीने चहाची गाळणीही देऊ शकतात. त्यानंतर इथे अलीकडे जास्त वापरला जाणारा बीटरही आहे. त्यानंतर चमच्याचे स्टँड सहज अवेलेबल आहेत कमी खर्चामध्ये, तेही देऊ शकतात. तेल आणि तुपाचं पात्रही मिळतं. त्याच पद्धतीने फुलपात्र, स्टीलचे फुलपात्रही लहानापासून मोठ्यापर्यंत सहज मिळतात. स्टीलचा तांब्या किंवा लोटाही देऊ शकतात. त्यानंतर प्लास्टिकचे डबे, प्लास्टिकच्या ज्या चाळण्या आहेत त्याही देऊ शकतात. त्याच पद्धतीने अशा पद्धतीचे प्लास्टिकही तुम्ही.